नमस्कार, अभिरुची दालनाच्या या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज एक सामाजिक कविता चर्चेला घ्यावी असा मानस आहे. अमेय पंडित यांची बाई गेली ही कविता. सामाजिक जाणीवेवरती बेतलेली कविता लिहिणं तितकंसं सोपं नाही. अनेक जण अशा कविता लिहितात. अनेकदा अशी कविता जर कवी किंवा कवयित्री पुरेसे जागरूक नसतील तर अत्यंत भडक होण्याची शक्यता असते किंवा ती दुसऱ्या टोकाला निष्प्रभ किंवा नीरस होण्याचीही शक्यता असते. हे न होऊ देता सामाजिक जाणीवेवरती बेतलेली कविता आणि ज्यामध्ये सहसा थोडाफार उपरोध असतो, कारुण्य असतं, अशी कविता नेमकेपणाने आणि आटोपशीरपणाने लिहिणं आणि तरीही त्यातनं प्रभावीरित्या रसनिष्पत्ती करणं हा एक मोठा द्राविडी प्राणायाम आहे. पण हे अवघड काम अमेय पंडितांची बाई गेली ही जी कविता आहे यामध्ये मला वाटतं त्यांनी अगदी चोख पार पाडलंय. सुमारे बारा तेरा वर्षांपूर्वी ही कविता त्यांनी लिहिली असावी. त्यावेळेला ती त्यांच्या मनराई या मनराई या काव्यसंग्रहात प्रकाशितही झाली. नंतर आधी एका ग्रुपमध्ये मला ती वाचायला मिळाली आणि ती इतकी प्रभावी वाटली की ती एक दोन वेळा वाचल्यानंतर अक्षरशः मुखोद्गत झाली. आजही ती मुखोद्गत आहे. थोडंसं या कवितेच्या आकृतीबंधाबद्दल, नेहमीच तत्वचिंतनासाठी किंवा गहन विषयासाठी उपयुक्त असलेला अष्टाक्षरी हा आकृतीबंध त्यांनी यात वापरलाय, जो अगदी बहिणाबाईंच्या कवितांपासून आपल्याला अनेकांनी वापरलेला आढळतो. पण यात त्यांची एक खास निर्मिती क्षमता, एक खास जादू आढळते, म्हणजे क्रिएटिव्हिटी म्हणायला हरकत नाही. ते म्हणजे एका कडव्यामध्ये त्यांनी पाच ओळी वापरल्या आणि यमक पद्धती अशी आहे की पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या ओळींमध्ये एक विषय मांडला जातो, एक पैलू मांडला जातो आणि चौथ्या ओळीवरनं पाचव्या ओळीत जाताना मात्र एक छानशी कलाटणी दिलेली आढळते आणि ती कलाटणी मनाला चटका लावून जाते. अशी ही एक मला अत्यंत प्रभावी वाटलेली, मराठीत अजरामर ठरावी अशी कविता जी मुखोद्गत झाली मला, यामध्ये मला काहीही नवल वाटत नाही, एवढं त्या कवितेचं सामर्थ्य आहे. बाई गेली.
बाई गेली हे त्या कवितेचं शीर्षक आहे. बाई गावापुढं गेली, बाई गावापुढं गेली, बांबू काठीची कमान. बाई गावापुढं गेली, बांबू काठीची कमान, खाल्ला नाही धड घास, चूल रांधताना जिनं, तिच्या तोंडामध्ये सोनं. बाई गावापुढं गेली, बांबू काठीची कमान, खाल्ला नाही धड घास, चूल रांधताना जिनं, तिच्या तोंडामध्ये सोनं. बाई अहेवपणीची, बाई अहेवपणीची, लाल माखलेली टाळू. बाई अहेवपणीची, लाल माखलेली टाळू, अंगी नेसल जुनेर, जिण जगताना जिन, अंगी नेसल जुनेर, जिण जगताना जिन, तिला मरताना शालू. बाई लाकडावरती, बाई लाकडावरती, तूप तेल ओघळलं. बाई लाकडावरती, तूप तेल ओघळलं, साधी गजऱ्याची नाही आस माळलेली जिनं, साधी गजऱ्याची नाही आस माळलेली जिनं, तिच्या अंगभर फुलं. आणि शेवटचं कडवं आहे, बाई चंदनाची हवा. चितेच्या लाकडांमध्ये चंदन मिसळण्याची पद्धत आहे. बाई चंदनाची हवा, जाळ भणाणून फार. बाई चंदनाची हवा, जाळ भणाणून फार, माप ओलांडलं नाही दारा वेशीतल जिन. माप ओलांडलं नाही दारा वेशीतल जिन, पापा पुण्याच्या ती पार, पापा पुण्याच्या ती पार. अशी ही अमेय पंडितांची कविता जी मला अतिशय भावली, ती तुम्हा सगळ्यांना आवडली असेल अशी अपेक्षा करतो. अभिरुची दालनाचे हे एपिसोड्स पाहत राहा. तुमच्या काही सूचना असतील तर जरूर सांगा. संयत, सहज आणि सौजन्यपूर्ण चर्चेस बांधील अभिरुचीला पाहिलेला हा चॅनल आहे. जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. भेटत राहू. धन्यवाद.